Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पहाटेपासून पाणी शिरले आमच्या घरामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या मदतीला कोणीतरी यावा, पण अजून तर कोणीच आलेलं नाहीये. आमची मागणी एक तर आमचं नुकसान भरपाई किंवा मग आम्हाला मदतीला आता सध्या तरी कोणीतरी यावा.
गेल्या 24 तासापासून पिंपरी चिंचवड सह इतर ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. पिंपरी चिंचवड मधील हे दृश्य बघितल्यानंतर तुम्हाला अंदाजा येऊ शकतो की शहरामध्ये किती मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या 24 तासात 145 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. सध्या आपण पिंपरी चिंचवड शहरातील लाल टोपी नगर भागात आहोत आणि किती मोठ्या प्रवाहानं पाणी जे आहे ते उतारानं वाहत असल्याचं दिसत आहे. तर या ठिकाणच्या घरामध्ये अगदी गुडघाभर पाणी शिरल्याचं दिसत आहे. हे जे नागरिक आहेत ते घरातील पाणी बाहेर काढताना दिसत आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची नेमकी मागणी काय आहे, आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय काय सांगाल, कधी पाणी शिरलंय घरामध्ये?
पहाटेपासून पाणी शिरले आमच्या घरामध्ये.
बर.
मग आता पहाटे 24 तास झालं पाऊस चालू आहे, पण पहाटेपासून पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या मदतीला कोणीतरी यावा, पण अजून तर कोणीच आलेलं नाहीये.
हा.
मग आता आम्ही कसं करायचं आणि कसं राहायचं हे आता कार्यकर्ते किंवा आपल्या कोण असेल त्यांनी लक्ष द्यावा आमच्यावर येऊन.
हे दरवर्षी असंच अडचण येते का?
दरवर्षी येते, पण एवढं नाही येत. ह्या वर्षी खूपच झाले.
बर, म्हणजे या वर्षीच्या पावसामुळे, जास्त पाऊस असल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवली.
हो हो, ह्या वर्षी जास्त आली.
काय नेमकी काय मागणी तुमची आता सरकारकडे?
आमची मागणी एक तर आमचं नुकसान भरपाई किंवा मग आम्हाला मदतीला आता सध्या तरी कोणीतरी यावा.
बर, कोणी आलं नाही का इथलं माजी आजी नगरसेवक?
अजून तर कोणीच आलेलं नाहीये. पहाटेपासून तर कोणी नाही आलेलं.
तर या नागरिकांच्या प्रतिक्रिया होते. खरं तर घरात पाणी शिरल्यानं संतप्त प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणचे जे माजी नगरसेवक असतील किंवा महानगरपालिका असेल ती देखील लाल टोपी नगर भागामध्ये आलेली नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.